चल, मस्त शॉपिंग झाली ना दिवाळीची? सगळे कपडे भेटले मस्त.
हा.
इथे ना, तिथे आईस्क्रीमचं दुकान आहे, आईस्क्रीम खाऊ.
हो, चल.
चल चल. आ, काय ग, काय आलं?
काय नाही ग, दाताला ठणका बसला.
तुला एवढा दाताला त्रास होतो, तू तू का सहन करते? जा ना डॉक्टरकडे, चेकअप कर.
आपले या वयात दात दुधाचे असतात, त्याच्यामुळे चेकिंगची गरजच नाही.
अगं, आपल्या वयाच्या मुला मुलींना सुद्धा दाताची काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
बरं, पण कुठे जायचं? आपल्या कोपरवलीमध्ये कुठे आहे डेंटिस्ट?
अगं, आहे ना आपल्या कोपरोली नाक्यावर डॉक्टर गायकवाड क्लिनिक. चल, मी तुला नेते. अगं, हे बघ, हा आपला कोपरोलीचा नाका आणि हे आपला आशापुरा ज्वेलर्स. हे काय आपलं समोर Gaikwad dental clinic.
Doctor Gaikwad dental clinic आणि इम्प्लांट सेंटरमध्ये स्वच्छतेचे व तुमच्या आरोग्याची पूर्ण काळजी घेतली जाते. यांच्या क्लिनिकमध्ये अत्याधुनिक उपकरणे असून सर्व वयोगटातील, म्हणजेच अगदी लहान मुलांपासून ते वयस्कर माणसांपर्यंत येथे ट्रीटमेंट केली जाते. तुम्ही पण जर का कोपरोली किंवा येथील जवळच्या गावातले रहिवासी असाल तर आजच गायकवाड डेंटल क्लिनिकमध्ये तुमचे दंत उपचार नक्कीच करा.